सकाळच्या शिल्लक राहिलेल्या भातापासून 5 मिनिटात चायनीज गाड्यापेक्षाही चवदार, कमी वेळेत कमी साहित्यात झटपट बनणारा शेजवान फ्राईड राईस बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार शिल्लक राहिलेल्या भातापासून कमी वेळेत बनणारा चवदार शेजवान फ्राईड राईस. त्यासाठी आपल्याला लागेल शिल्लक राहिलेला भात. माझ्याकडे एक बाउल भरून शिल्लक राहिलेला भात आहे. भात मोकळा मोकळा आणि थंड म्हणजेच रूम टेम्परेचरवर असणं गरजेचं आहे. हाय फ्लेमवर कढई किंवा पॅनमध्ये, इथे मी लोखंडी चायनीज कढई वापरली आहे, या जागी तुम्ही साधी कढई किंवा पॅनही वापरू शकता. हाय फ्लेमवर कढईत 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यात 1 चमचा बारीक चिरलेला लसूण, अर्धा चमचा बारीक चिरलेला आलं घालून काही सेकंद हाय फ्लेमवर परतून घेऊया. आलं लसूण आपल्याला ब्राऊन करायचं नाही, काही सेकंद तेलावर परतून घ्यायचं आहे. आलं लसूण काही सेकंद तेलावर परतून झाल्यानंतर त्यात 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. आलं लसणासोबत काही सेकंद हिरवी मिरची परतून घेतल्यानंतर त्यात एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे हिरव्या पातीचा कांदा, हिरव्या पातीचा कांदा नाही घातला तरी चालेल. हाय फ्लेमवर अर्ध्या मिनिटापर्यंत कांदा परतून घेऊया. हाय फ्लेमवर अर्ध्या मिनिटापर्यंत कांद्याचा कच्चापणा जाईस्तोवर कांदा मी परतून घेतला आहे. त्यात आता 2 चमचे बारीक चिरलेली फरसबी, 2 चमचे बारीक चिरलेलं गाजर, 3 ते 4 चमचे पत्ताकोबी, 2 चमचे बारीक चिरलेली शिमला मिरची. सर्व भाज्या हाय फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायच्या. भाज्या आपल्याला शिजवायच्या नाही आहेत, 1 मिनिटापर्यंत फक्त तेलावर परतून घ्यायच्या. त्यात आता भाज्यांना लागेल तेवढं मीठ घालून अर्ध्या मिनिटापर्यंत सर्व भाज्या परत एकदा परतून घ्यायच्या. यात तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. हाय फ्लेमवर भाज्या परतून झाल्यात. त्यात आता अर्धा चमचा सोया सॉस, 2 चमचे भरून शेजवान चटणी. इथे आपण ग्रीन किंवा रेड चिली सॉस घालणार नाही, त्यामुळे शेजवान चटणी आपल्याला जास्त घालावी लागेल. शेजवान चटणी हाय फ्लेमवर भाज्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यात आता 2 चमचे बारीक चिरलेली कांद्याची हिरवी पात. जर कांद्याची हिरवी पात नसेल तर कोथिंबीर घातली तरी चालेल. हिरवी पात मसाल्यासोबत छान मिक्स करून झाल्यानंतर त्यात आता घालून घेऊया शिल्लक राहिलेला मोकळा सुटसुटीत भात. भाज्या आणि शेजवान सॉससोबत भात चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. भात आपल्याला हाय फ्लेमवर भाज्यांसोबत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. भात फ्राय व्हायला आपल्याला 2 मिनिटं लागतील. भात जर तुम्हाला जास्त सुका आणि कोरडा वाटला तर 1 मूठ पाणी शिंपडून हाय फ्लेमवर भात 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा. भात चांगल्या प्रकारे मिक्स आणि व्यवस्थित परतून झाला आहे. शिल्लक राहिलेल्या भातापासून 5 मिनिटात झटपट तयार होणारा शेजवान फ्राईड राईस घरातले सर्व आवडीने आणि मागून खातील. शेजवान फ्राईड राईसची ही रेसिपी नक्की ट्राय करा. 5 मिनिटात तयार होणाऱ्या शिल्लक राहिलेल्या भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. Vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.